नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे आणि तुम्ही बघत आहात Atharva Crop Care हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, अनेक शेतकरी बंधू टोमॅटोचे प्लांटेशन करताय, मात्र भविष्यात येणारी समस्या म्हणजे व्हायरसेस किंवा स्ट्रेसमुळे जे आपल्याला विपरीत परिणाम आपल्याला टोमॅटो शेतीवरती दिसत आहे त्याची थोडक्यात आपण माहिती जाणून घेणार आहोत. व्हायरसेसमध्ये जे काही वेगवेगळे प्रकार आहे त्यामधील पहिला प्रकार टोमॅटो स्पॉटेड विल्ट व्हायरस, पुढील जो प्रकार आहे टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस व त्यापुढील प्रकार जो आहे टोमॅटो मोझॅक व्हायरस. या सर्व रोगांचे किंवा आता आपण जो प्लॉट बघतोय त्यामधील मेजर जो व्हायरसेसचा प्रकार आहे तो म्हणजे टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस. जो आपण मोझॅक व्हायरस जर बघितला त्या मोझॅक व्हायरसचे कॅरेक्टर आपण किंवा त्याच्यामध्ये असलेले वेगवेगळे प्रकार जाणून घेऊ. त्यामध्ये मोझॅक व्हायरसचा जो पहिला प्रकार आहे जो की टोमॅटो क्रॉपवरती येतो तो म्हणजे टोमॅटो मोझॅक व्हायरस. जो पुढील प्रकार आहे पपया मोझॅक व्हायरस, त्याच पुढील प्रकार आहे कुकुंबर मोझॅक व्हायरस व त्या पुढील प्रकार आहे टोबॅको मोझॅक व्हायरस. हे जे मी तुम्हाला सांगितलं पपया, कुकुंबर, टोबॅको आणि टोमॅटो, जर हे पीक आपल्या प्लॉटच्या आजूबाजूला किंवा आवरणामधील असतील, म्हणजे पपईचं झाड असेल, टोबॅकोचं झाड असेल किंवा कुकुंबर फॅमिलीमधील सपोज वेलवर्गीय पिकातील पिके असतील आपल्या प्लॉटमध्ये, तरी आपल्याला त्या व्हायरसला लवकर सामोरे जायला लागतं. त्यामुळे जर असे होस्ट प्लांट म्हणजे होस्ट क्रॉप म्हणजे जसं की त्या रोगाला येणारे वेगवेगळ्या प्रकारचे जे पिकं आहेत ते जर आपल्या प्लॉटमध्ये जर असतील तर ते पहिले काढून घेणे किंवा उपटून घेणं गरजेचं आहे. आपल्याला जर टोमॅटो शेतीमध्ये प्लॉट आपल्याला प्रॉपर तयार करायचा आहे तर अशा वेगवेगळ्या किंवा बारीक प्रॅक्टिसेस ह्या लक्षात ठेवणं गरजेचंच आहे. आज जो आपण जो आपला जो विषय आहे महत्त्वाचा, जो की टोमॅटो लीफ कर्ल व्हायरस म्हणजे की चुरड्या मुरड्या बऱ्याचशा विभागामध्ये म्हटलं जातं, त्यालाच जेमिनी व्हायरस आपण असं म्हणत असतो. हा जर प्लॉटची परिस्थिती जर बघितली तर पूर्णपणे प्लॉट सध्या तरी पूर्णपणे असं समजा की ऐंशी टक्क्यापर्यंत देखील डॅमेज झालेला आहे. का? त्याचं एकमेव कारण प्रॉपर मॅनेजमेंट कुठेतरी आपल्याकडून कमी पडलं. मित्रांनो, ह्या ह्या रोगाचे जे काही कारणे, परिणाम व तो रोग विषाणूजन्य आपल्या प्लॉटमध्ये येऊच नये म्हणून काय उपाययोजना केल्या पाहिजे किंवा आल्यानंतर देखील काय उपाययोजना आपण करू शकतो या संदर्भात आपण आज या व्हिडिओमध्ये प्रॉपर बघणार आहोत.
पहिले जे काही महत्त्वाचे कारणे आहेत त्यामधील पहिलं महत्त्वाचं कारण, आपण निवडलेले बी हेच इन्फेक्टेड. आपण निवडलेले बी जर इन्फेक्टेड असेल तर प्लांटेशन झाल्यानंतर ज्यावेळेस प्लॉट हा एकतीस ते पस्तीस दिवसाच्या आसपास येईल, ज्यावेळेस फ्रुटिंगवरती प्लॉट येईल, तर याचे प्रायमरी सिम्पटम्स आपल्याला दिसतात. कुठेतरी प्लॉटमध्ये एखादं झाड किंवा दोन तीन झाडे आपल्याला गोळा किंवा वाट्या झालेली दिसत असतात. अशा वाटे झालेली झाड ही लक्षात घ्या, आपण त्याला काय करतो की प्रॅक्टिसेसनुसार उपटतो आणि प्लॉटच्या बाहेर फेकतो. ज्या वेळेस त्या झाडाला आपण हात लावतोय त्यावेळेस त्याच्यामध्ये असलेले व्हायरल कॅरेक्टर्स हे निश्चितचपणे अजून जास्त ऍक्टिव्ह होतात आणि परिणामी पूर्ण प्लॉटला आपल्याला ते स्प्रेड होताना दिसतात. जे बघितलं आपण पहिलं कारण सीडमुळे. दुसरं कारण म्हणजे जमिनीमध्ये प्रिव्हियस क्रॉप, अगोदरचे जे ते जर क्रॉप त्या जर व्हायरसचे होस्ट क्रॉप असेल, म्हणजे पूर्वी जे लागण केलेल्या प्लॉट क्रॉप होतं आणि त्याच्यावरती अगोदरच व्हायरस आलेला जर असेल तर अजूनही तो व्हायरस कालांतराने आपल्याला पुढे भविष्यात टोमॅटो पिकावरती वाढलेला दिसतो. पुढील जे कारण आहे स्ट्रेस मॅनेजमेंट. उन्हाची तीव्रता वाढल्यानंतर आपण स्ट्रेस मॅनेजमेंट म्हणजे उन्हाची तीव्रता सहन करण्यासाठी आपण कुठले प्रयत्न करतोय, जसं की प्लॉटवरती क्रॉप कव्हरचा वापर. जर ह्याच प्लॉटवरती क्रॉप कव्हर जर असतं तर परिणामी आपल्याला प्लॉट गोळा झालेला दिसला देखील नसता. त्याचप्रमाणे ह्या साड्यांचा आच्छादन किंवा जे नवीन क्रॉप कव्हरच्या मेथड्स आलेल्या आहेत त्याचा अवलंब जर केलेला असता तरी आपल्याला ह्या प्लॉटमध्ये आपल्याला कुठेतरी प्लॉट कमी गोळा झाले दिसलेला असता. त्याचप्रमाणे प्रति आठवडे किंवा प्रति पंधरा दिवसांनी सिलिकॉन किंवा जे काही चांगल्या प्रकारचे सीवीड येत असते त्याचा वापर. त्याचप्रमाणे अजून एक प्रॅक्टिसेस बऱ्याचशा शेतकऱ्यांनी माझ्या व्हिडिओ दरम्यान ऐकलेल्या असतील, अंडी, ताक, गूळ याची प्रति पंधरा दिवसाला फवारणी. हे आपण सर्व कारणे बऱ्यापैकी कारणे कव्हर केलेली. याचे परिणाम बघायचे आता आपल्याला. या विषाणूजन्य रोगाचे इन्फेक्शन झाल्यानंतर आपल्याला पहिला परिणाम जो दिसतो तो म्हणजे प्लॉटच्या अशा स्वरूपामधील आपल्याला वाट्या झालेल्या दिसत्या. पूर्ण लक्षात घ्या, पूर्ण शेंड्याचे जे ऍक्टिव्ह लीव्स आहे त्याचे पूर्णपणे आपल्याला वाट्या झालेल्या दिसत्या. पुढला परिणाम म्हणजे वाट्या झाल्यानंतर झाडाला पुरेसे अन्नद्रव्य हे तयार होत नाही आणि असे पुरेसे अन्नद्रव्य तयार झाले न, झाले नाही तर त्याचा विपरीत परिणाम फ्लावरिंग मध्ये आलेले प्लॉट हे आपल्याला कुजताना दिसतात, फळांची गळ होताना दिसते, उन्हाच्या तीव्रतेमध्ये देखील आपल्याला फुलांची गळ होताना दिसते. हे आपण दुसरे परिणाम बघितले.
तिसरा आणि महत्त्वाचा परिणाम, सेटिंग झाल्यानंतर आपल्याला डोळ्यांनी सेटिंग उत्कृष्ट दिसते, फळांची संख्या देखील उत्कृष्ट दिसते. मात्र सेटिंग झाल्यानंतर ज्या वेळेस हार्वेस्टिंगला आपले फळ येणार आहे त्या हार्वेस्टिंगला आलेल्या फळाची साईज कुठेतरी कमी राहून जाते. हे झालं तिसरा महत्त्वाचा परिणाम. लक्षात घ्या, माझं असं ऑब्झर्वेशन मध्ये आलेलं आहे की ज्या झाडाला मुळातच मुळ्यांची संख्या कमी, ज्या झाडाला मुळात मुळ्यांची संख्या कमी आहे, तंतुमय मुळ्यांची संख्या कमी आहे, अशा झाडावरती व्हायरसेसचे चान्सेस हे जास्त आहेत. आता आपण इथं बघता ह्या प्लॉटचे जर आपण निरीक्षण जर केले, झाडाची ग्रोथ बघा अगदी कमी आहे आणि मुळ्यांची संख्या देखील काहीच नाही. विशेष जे आपल्याला पाहिजे ते देखील नाही. उकरल्यानंतर मुळ्यांची संख्या आपल्याला दिसते. मुळांचा विषय निघाला म्हणून अजून एक गोष्ट सांगतो मित्रांनो, मुळांवरतील निमॅटोडचा अटॅक, निमॅटोडच्या अटॅकनी देखील आपल्याला प्लॉट वरती गोळा झालेला दिसतोय. त्यामुळे आपले ऑब्झर्वेशन इतके प्रॉपर पाहिजे की भविष्यामध्ये येणारे रोग आपण त्याला कसे फेस करू शकतो या दृष्टीने देखील विचार केला गेला पाहिजे. आता नुकतीच लागवड झालेल्या शेतकरी बंधूंनी एक गोष्ट लक्षात घ्या, प्रति पंधरा दिवसांनी ताक, अंडी, गूळ याचा स्प्रे प्रति पंधरा दिवसांनी आपल्या प्लॉटवरती घेत चला. त्याचबरोबर आठवड्यातून एक स्प्रे सिलिकॉन व सीवीड आणि मायक्रोन्यूट्रंट अशा एक व्यवस्थित कॉम्बिनेशनचा स्प्रे घ्या, जेणेकरून प्लॉटची जी काही स्ट्रेस येऊन वाट्या होण्याचे जे चान्सेस आहेत ते आपण कुठेतरी कमी करू. आणि ज्या शेतकरी बंधूंची नुकतीच लागण झालेली दिसते किंवा अशा प्रकारे प्लॉट गोळा झालेले आहे, लक्षात घ्या, प्लॉट असा गोळा झाल्यानंतर कव्हर होत नाही. मार्केटमध्ये असं कुठलंही औषध नाही की त्याने पूर्णपणे प्लॉट जो काही गोळा झालेला आहे तो पूर्णपणे कव्हर होईल, असं कुठलंच औषध नाही. पण माझी स्वतःची एक प्रॅक्टिसेस सांगतोय तुम्हाला, पाच लिटर गावठी गाईचे गोमूत्र, पाच लिटर तुम्हाला त्याच्यामध्ये साधारणपणे लक्षात घ्या गुळाचे पाणी, असे दोन्ही एकत्र करून पाच पाच लिटर एका मडक्यामध्ये ठेवायचे आहे. चार दिवसपणे पूर्णपणे जे पाणी आहे त्या एक्स्ट्रॅक्ट पूर्णपणे बाहेर निघून जाईल आणि चार दिवसानंतर तुम्हाला प्रॉपर तो स्प्रे घ्यायचा आहे दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून, जेणेकरून पूर्णपणे पानांच्या ज्या वाट्या आहेत ते पूर्णपणे सरळ होऊन जातील. मित्रांनो, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण शेतकऱ्यापर्यंत पोहोचवत असतो. ज्या शेतकरी बंधूंना नुकतीच आपल्या प्लॉटची नवीन लागवड करायची आहे किंवा आपण लागवड करणार आहात तर अशा समस्यांना फेस न जावं यासाठी आपण आपला डिस्प्लेवरती जो नंबर दिसतोय त्या डिस्प्लेवरील नंबरला आत्ताच संपर्क साधून आपला प्लॉट रजिस्टर करून घ्या.
मी शंभर टक्के ग्वाही देतो की प्लॉट तुमचा व्यवस्थित बनेल, जेणेकरून जे काही भविष्यात येणारे जे काही वेगवेगळे व्हायरसेसचे प्रकार आहेत किंवा व्हायरसेसमुळे होणारे जे नुकसान आहे ते आपल्याला कुठेतरी टाळता येईल. मित्रांनो, अथर्व क्रॉप केअर करून मी तुमचा सर्व शेतकरी मित्रांचे मनापासून धन्यवाद करतो. आपला प्लॉट नक्कीच रजिस्टर करून घ्या. चला तर मग शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.